पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढणार. कोकण घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट. विदर्भ, मराठवाड्यालाही पाऊस धोडपणार. तर दोन दिवसाच्या विश्रांतीनंतर महाराष्ट्रात पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे. भारतीय हवामान विभागाने कोकणसह पुणे जिल्ह्यातील घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी केला असून पुढील काही दिवसात येथे मेघगर्जनेसह, विजांच्या कडकडाटासह आणि पन्नास साठ किमी प्रति तास वेगाने वाहन वाहणाऱ्या वाऱ्यासह जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. घाटमाथ्यावर तीव्र हवामानाचा अंदाज असला तरी पुणे शहरात मात्र या काळात हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. पुढील चार दिवस पावसाचा जोर वाढणार आहे. प्रादेशिक हवामान केंद्राने दिलेल्या माहितीनुसार पुढील चार दिवस महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम राहणार आहे. कोकण आणि घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. मुंबई, पुण्यासह विदर्भ आणि मराठवाड्याला देखील मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. तर आज कोकणातील रायगड, रत्नागिरी जिल्ह्यासह घाटमाथ्यासाठी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. तर मुंबई, पुणे, पालघर, उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भाला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.